ग्रामपंचायत आणि सोसायट्या बापाची जहागीर नाही, बच्चू कडू यांचा इशारा. भेंडा, तालुका नेवासा येथे ग्रामपंचायत आणि सोसायट्या या कोणाच्या बापाची जहागीर नाहीत. गावोगावी बापानंतर मुलगाच सरपंच, चेअरमन किंवा संचालक होतो आणि सामान्य गरीब 80% लोकांना संधीच मिळत नाही. घराणेशाही मोडून काढण्यासाठी धाडसी तरुणांनी एकत्र यायला हवे, असे प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते तथा आमदार बच्चू कडू यांनी केले. भेंड्यात आयोजित कार्यक्रमात बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी गावोगावी चालणाऱ्या घराणेशाहीवर जोरदार टीका केली. समाज हा धाडसी माणसाकडून अपेक्षा धरतो. इतिहास हा शूरवीरांच्या नावाने लिहिला जातो, भित्र्यांच्या नव्हे. त्यामुळे प्रत्येक गावात तरुणांनी उठून उभे राहिले पाहिजे, तरच सत्तेवर सामान्य माणसाचा हक्क राहील, असे ते म्हणाले. दरम्यान, उजरट दुमाला विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करून कर्जमुक्त करण्याचा ठराव एकमुखी पारित करण्यात आला. सोसायटीच्या सभेत सदस्यांनी शासनाकडे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. याबाबतचा ठराव शासनाला सादर करण्यात आला आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.